नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी Marathi वाहिनीवरील Savlyachi Janu Savli या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त वळण येताना पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पाहायला भेटतंय की आता मात्र ऐश्वर्या बोलत असते की सारंग बरं झालं तू आलास. त्यावेळी मात्र सारंग गप्पपणे उभा राहिलेला असतो. आता मात्र ऐश्वर्या बोलते, या मुलीने आता मात्र असिस्टंटचं काम करायचं तारावजेचं की नाही, तिच्यासोबत जायचं की नाही याविषयी इथे वोटिंग सुरू आहे आणि आता तुझं वोटिंग हे फायनल ठरणार आहे. ही बावळट मुलगी जाणार की नाही याबद्दल आपण इथेच चर्चा थांबवणार आहोत. त्यावेळी मध्येच तिलोत्तमा बोलते की आता मात्र माझा मुलगा माझ्या निर्णयाशी ठाम असेल, तो माझा निर्णय अंतिम समजतो. त्यावेळी मात्र आपण ही चर्चा इथेच थांबूया. त्यानंतर मात्र आता काहीतरी सारंग बोलणार असतो. एवढ्यातच मित्रांनो Episode संपतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता सारंग खरोखरच या ठिकाणी सावलीला पाठवेल का हे पाहणं खरोखरच इंटरेस्टिंग असणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागांच्या अशाच अपडेटकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.